आणि अशा प्रकारे आपण आजच्या ह्या ट्रेकिंगचा जो स्पॉट होता लोहगड किल्ला, जो मळवलीपासून तीन किलोमीटरवरती भाजेगाव आहे. त्यानंतर आपण एक ट्रेकिंगला सुरुवात केली. त्याच्यानंतर भाजे धबधबा त्या ठिकाणी लागला आणि भाजे धबधब्याच्या नंतर पुढचा प्रवास सुरू केला. साधारण एक सहा किलोमीटर अंतर आहे, दीड ते दोन तासाचा हा अवधी. परंतु खरोखरच रमणीय काय असतं वातावरण ते या ठिकाणी आल्यानंतरच लक्षात येतंय. कोणी कोणाला दिसेना असं हे वातावरण, अतिशय धुकं ढगाळ वातावरण, एक प्रकारे ढगच या ठिकाणी डोंगराला लागून वाहत असतात असं हे वातावरण. हा पश्चिमकडचा भाग, साधारण इकडे गडाची ही पश्चिम बाजू, हे या पद्धतीचं क्लायमेट या ठिकाणी बघायला मिळतंय. थोडंसं आता पाऊस कमी झालाय आणि हे ढग असे वाहत आहेत इकडे. हे सगळं मित्रमंडळ आपलं आज आमच्या बरोबरचे गणेश सर, त्यांचा हा छोटा चिमुकला तिसरीत आहे, तो सुद्धा आलेला आहे. आयुष, हॅलो. हा, हे गणेश सर, काय म्हणता गणेश सर, कसं वाटतंय?
जिवंतपणी पाहण्यात आलेला हा स्वर्ग,
अरे क्या बात आहे सर, बढिया बढिया एकदम.
ऐतिहासिक वारसा.
आपल्याला यस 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 ऐतिहासिक वारसा. सर काय म्हणता?
छान आहे एकदम.
हा, एकदम बढिया. ओके परिमल सर आपले नेहमीचे मेंबर्स. हा, सुंदर ना? बघा ना पलीकडचा परिसर सर, खूप गर्दी, म्हणजे खरोखरच रमणीय ठिकाण, सर्वांनी भेट भेट द्यावी असं हे ठिकाण. आपण असेच पुढे जाणार, परंतु तिकडे रेंज कमी असल्यामुळे आताच लाईव्ह केलंय.